मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे ही जी काही ऐश्वर्या या लताबाईला हाताशी धरून जी काही कांगावे करत असते ते आज सर्व सत्य आपल्या जानकीसमोर आलेलं असतं. कारण आता इकडे जेव्हा ही ऐश्वर्या वेश बदलून ह्या आपल्या जानकीला कॉल करून सतत पैशांची जी काही मागणी करत असते तेव्हा आता ह्या जानकीने ह्या पुराव्यामुळे जे काही पैसे असतात ते अगोदर दिलेले असतात, परंतु आता जानकीकडे ऑलरेडी पैसे नसतात, कारण ऋषिकेशने जानकीला सांगितलेलं असतं की तू कुणाच्याही नादी लागू नको, कुणी तुला कुठलेच पुरावे देणार नाही आहे, फक्त तुझ्या पैशासाठी वापर करणार आहे असं. पण इकडे जेव्हा ऋषिकेश या जानकीला बोलत असतो तेव्हा मात्र जानकी जी आहे, जानकी आता या ऋषिकेशवर थोडीशी नाराज झालेली असते. कारण जानकीला वाटत असतं की नाही नाही, मी जर 1 लाख रुपये दिले तर मला नक्कीच हे पुरावे मिळतील आणि एकदा मला हे पुरावे हातात मिळाले की नक्कीच मी त्या खोटारड्या बाईला ह्या रणदिव्यांच्या घरातून बाहेर हाकलून देईल. परंतु सर्व काही गेम उलटाच होतो मित्रांनो, कारण आता ह्या ऐश्वर्याने वेळोवेळी या जानकीला फोन करून जी काही पैशांची मागणी केलेली असते आणि ह्या जानकीने सुद्धा हे पैसे जेव्हा या ऋषिकेशला मागितलेले असतात, परंतु ऋषिकेशनी अखेर ह्या जानकीला पैसे देण्यासाठी नकार दिलेला असतो आणि कपाटाच्या चाव्या पण लपून ठेवलेल्या असतात. दुसरीकडे आता जानकी ही थोडासा विचार करून सौमित्राला कॉल करून पैशांची मागणी करत असते, पण त्यानंतर आता जानकीच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि जानकी आता पैशांच्या बदल्यामध्ये एका पॉकेटमध्ये जे काही पेपरचे छोटे छोटे तुकडे असतात ते पैसे म्हणून त्या पॉकेटमध्ये घालते आणि ते पैशांचं पॉकेट जे आहे ते फोन केलेल्या व्यक्तीने सांगितलेल्या ठिकाणी जेव्हा एका टोपलीमध्ये ती पैसे घेऊन ठेवायला जाते तेव्हा मात्र जानकी आता थोडीशी साईडला लपून बसलेली असते. कारण मित्रांनो, जानकी जेव्हा ती पॉकेटमध्ये तिथे पैसे ठेवत असते तेव्हा ती ऐश्वर्या आता गुपचूप तिथे येते आणि ते पैसे घेऊन तिथून पळून जाऊ लागते. इकडे ऋषिकेश आता जानकीला बघायला आलेला असतो की मला माहीत आहे जानकी ही देवळामध्ये गेलेली नाही आहे, जानकी नक्कीच त्या व्यक्तीला पैसे देण्यासाठी गेली आहे हे ऋषिकेशला माहीत झालेलं असतं आणि त्यामुळे ऋषिकेश आता या जानकीचा शोध घेण्यासाठी इकडे पाठीमागे येतो आणि तेव्हा ऋषिकेश आता तिथे आल्यानंतर जेव्हा ही ऐश्वर्या ती पैसे घेऊन पळत असते बघतो आणि ऋषिकेश लगेच त्या ऐश्वर्याला आवाज देत असतो आणि ऐश्वर्या पुढे पळत असते, जानकीसुद्धा तिच्या पाठीमागे पळत असते. त्यानंतर आता जानकी एक खूप मोठा दांडा आपल्या हातामध्ये घेते आणि तो ऐश्वर्याला फेकून मारते आणि ऐश्वर्या ही खाली पडते आणि तेव्हा आता ही जानकी उठते आणि पुन्हा त्या ऐश्वर्याचा पाठलाग करू लागते. ऐश्वर्याचा पाठलाग करत असताना जानकीने आता ऐश्वर्याला पकडलेलं असतं आणि तिच्या तोंडावर जो काही मास्क आहे, जो काही बुरखा तिने घातलेला असतो तो एका क्षणामध्ये जानकी बाजूला करते आणि तेव्हा ही ऐश्वर्याच असल्याचं सत्य जे आहे ते आज ह्या जानकीसमोर आलेलं असतं आणि तेव्हा मात्र जानकी आता खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते आणि ऐश्वर्याला बोलते की मला माहीत होतं ह्या सर्व गोष्टींमागे तूच असणार आहे, कारण इतक्या खालच्या लेवलला जाणारी फक्त तूच एकटी आहे. कारण मी तुला आणि लताबाईला जे काही बोलण्यामध्ये मगाशी एकत्र बघितलं तेव्हाच मला थोडासा डाऊट आला होता की यांचं नेमकं काहीतरी सुरू आहे आणि अक्षरशः मला ते समोर दिसलं. असं पण इकडे जानकी जेव्हा या ऐश्वर्याला बोलत असते मित्रांनो, जानकी खूप भडकलेली असते, कारण मित्रांनो या जानकीला या रणदिव्यांच्या घरामध्ये खूप त्रास होत असतो. एकीकडे ही ऐश्वर्या, एकीकडे लताबाई आणि दुसरीकडे सुमित्रा, सर्वांचा त्रास ही आपली हुशार जानकी सहन करत असते. परंतु जानकीच्या मनाला वाटत असतं की मी एक ना एक दिवस तरी जे काही सत्य आहे ते समोर आणणार आणि सर्व सत्य समोर आणल्यानंतर ही लताबाई जी काही घरात घुसलेली आहे हिचा मी आता गेम करणार आणि हिला बाहेर काढणार. परंतु आता तर ह्या ऐश्वर्याचं सत्य समोर आल्यामुळे आता ही जानकी या ऐश्वर्याला खूप काही बोलत असते, परंतु ऐश्वर्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो, कारण ऐश्वर्याला बोलायला जागा शिल्लक जानकीने ठेवलेली नसते. तिला आज रंगेहात पकडलेलं असतं आणि ऐश्वर्याला आता रंगेहात पकडल्यामुळे तिला काहीच बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. जानकी तिला बोलते की तुझा पापाचा जो काही घडा आहे तो आता भरलेला आहे, त्यामुळे आता तुला ह्या रणदिव्यांच्या घरामध्ये जागा नाही आहे, तुला मी बाहेर काढल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे, असं पण जानकी ऐश्वर्याला बोलते आणि त्यानंतर घरी येते. घरी आल्यानंतर इकडे ही जी काही जानकी घरात असते तर आता रात्रीची वेळ असते आणि सारंग तर ऐश्वर्याची वाट बघत असतो की ऐश्वर्याला आज खूप यायला वेळ झाला आणि तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या जेव्हा घरात येते तेव्हा खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये सारंगला दिसते. सारंग बोलतो की काय झालं ऐश्वर्या, तर ऐश्वर्या बोलते की मी तुम्हाला सर्व घडलेला प्रकार नंतर सांगते, कारण आपल्याला आजची जी काही रात्र आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे, ह्या रात्रीच आपल्याला काय करायचं ते करावं लागणार आहे, असं पण इकडे ही जी काही ऐश्वर्या आहे ती सारंगला सांगत असते आणि सारंग आता ह्या ऐश्वर्याचं सर्व काही पुढील सत्य ऐकत असतो. रात्रीची वेळ झालेली असते आणि इकडे ही सुमित्रा जी आहे ती इकडे रूममध्ये असतात. आता रूममध्ये असल्यानंतर ते दोघे झोपलेले असतात आणि ऐश्वर्या व सारंग गुपचूप हळूहळू चोर पावलांनी इकडे या नानांच्या रूममध्ये शिरतात आणि तेव्हा मात्र ही ऐश्वर्या नाना चांगले झोपलेले आहे की ते बघते आणि हळूहळू आता लगेच कपाटाच्या चाव्या कुठे ठेवलेल्या आहेत त्या बघत असते, परंतु जानकीला काही इकडे झोप लागत नसते. घरामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं घडत आहे, त्यामुळे जानकी ही आता लक्षच ठेवून असते. तेवढ्यामध्ये सारंग आता रात्रीच्या वेळी उठलेला या जानकीला दिसतो. जानकी बोलते की अहो सारंग भाऊजी, तुम्ही एवढ्या उशिरा काय करताय? तेव्हा मात्र इकडे जेव्हा सारंग हा रात्रीच्या वेळी जेव्हा बाहेर आलेला जानकीला दिसतो आणि जानकी सारंगला बोलते की अहो एवढ्या रात्रीच्या वेळी तुम्ही काय करताय? तर सारंग बोलतो की अहो वहिनी तसं काही नाही, मला खूप तहान लागली होती त्यामुळे मी पाणी पिण्यासाठी आलो होतो, असं हा सारंग त्या जानकीला खोटं बोलत असतो आणि वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु मित्रांनो आता ऐश्वर्याला पण चांगलीच चावलं असतं की सारंग आपल्याशी खोटं बोलतोय. तेवढ्यामध्ये आता नानांचा जो काही दरवाजा आहे तो उघडा ह्या जानकीला दिसतो. जानकी लगेच बोलते की नानांचा दरवाजा उघडा कसा? तर सारंग बोलतो की अहो बहुतेक उघडा राहिलाय वाटतं. आणि त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की मी लावतो तो दरवाजा, परंतु जानकी बोलते की नाही नाही मी लावते, राहू द्या. आणि जानकी आता जेव्हा तो दरवाजा लावण्यासाठी जाते तेव्हा नाना आणि सुमित्राला जाग येते. दोघेही या जानकीला विचारतात की काय ग जानकी, तर जानकी बोलते की काय नाही नाना, मी जानकी आहे. अहो नाना, मला वाटलं होतं की तुमचा दरवाजा असा उघडा कसा म्हणून मी लावायला आले होते, तर मी तुमचा दरवाजा लावून घेते असं जानकी नानांना बोलते. तर नाना ठीक आहे असे बोलतात. आता इकडे जानकी तो दरवाजा लावून घेते. ऐश्वर्या आता एका चादरीखाली लपून बसलेली असते. दुसरीकडे आता सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. सारंग बोलतो की आता काही खरं नाही आहे, कारण आता ज्या काही ऐश्वर्या रूममध्ये गेलेल्या आहेत आता ह्या ऐश्वर्याचं काहीच खरं नाही असं पण इकडे सारंग जो आहे तो आता म्हणत असतो. आणि तेव्हा मात्र सारंग आता इकडे जानकीच्या पाठीमागे येतो आणि ऐश्वर्या तर रूममध्येच असते. आणि तेव्हा मात्र आता नाना व सुमित्रा हे दोघे जागेच असतात, त्यांना काही झोप लागत नसते. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा ही उठते आणि तिला पण ताण लागते आणि ती पाणी पिण्यासाठी जाते. तर ऐश्वर्या तिला चादरीखाली दिसते आणि ती लगेच आता ऐश्वर्याला बघते आणि बोलते की काय करतेस ऐश्वर्या तू इथे ग. तेव्हा इकडे आता ऐश्वर्या खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये ह्या आपल्या सुमित्राला दिसत असते आणि सुमित्राला कळून चुकतं की ही नक्कीच माझ्या रूममध्ये चोरी करण्यासाठी आली होती. आणि त्यावेळेस इकडे जेव्हा ही चोरी करण्यासाठी आलेली ऐश्वर्या जी असते ती जेव्हा ह्या आपल्या सुमित्राला दिसते तेव्हा मात्र आता खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये जेव्हा ह्या आपल्या सुमित्राने ह्या ऐश्वर्याला रंग पकडलेलं असतं आणि नानासुद्धा लगेच उठतात आणि नाना लगेच आता या ऐश्वर्याला बोलतात की काय गं, तू आमच्या रूममध्ये एवढ्या रात्री काय करत होती. आता मित्रांनो घाबरलेल्या अवस्थेमध्ये ऐश्वर्याला काय बोलावं हे मात्र सुचत नसतं आणि ऐश्वर्या खूपच घाबरून जात असते. आणि त्याच वेळेस आता नाना हे खूप भडकतात आणि नाना सनकन ह्या ऐश्वर्याच्या एक जोरात कानाखाली ठेवून देतात. आता नानांना ही ऐश्वर्या बोलते की माफ करा नाना, मी चुकले, इथून पुढे नाही येणार तुमच्या रूममध्ये, चुकले मी असं पण ही ऐश्वर्या जेव्हा नानांना बोलत असते तेव्हा नाना बोलतात की नाही नाही, तुला तर आता माफी नाही आहे, तू आत्तापर्यंत फक्त कट कारस्थान करण्यासाठीच आमच्या घरामध्ये राहते हे मला चांगलं कळून चुकलेलं आहे, तू आत्ताच्या आत्ता जा असं पण इकडे नाना जे आहे ते ऐश्वर्याला बोलत असतात आणि ऐश्वर्याला जाते तिथून बाहेर काढत असतात. सुमित्रा तर खूप रागाने आता या ऐश्वर्याकडे बघत राहते आणि कारण आता मित्रांनो जानकी पण तिथे येते आणि सर्व सत्य समोर दिसतात, जानकी पण खूप भडकते. आता मित्रांनो ह्या नानांनी तर ऐश्वर्या घराबाहेर काढलेली आहे, पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.